साधारण वर्षभरापूर्वी माजी गृहमंत्री Anil deshmukh यांच्यावर झालेल्या हल्ल्यावरून आता मोठं राजकारण पेटलं. अनिल देशमुखांवरचा हल्ला हा केवळ राजकीय बनाव असल्याचा अहवाल पोलिसांनी दिला. ही घटनाच खोटी असल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं. मात्र त्यावर अनिल देशमुखांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली, त्यांचं या सगळ्यावर काय नेमकं म्हणणं आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
सलीम जावेदच्या स्टोरी चाललेल्या आहेत. अचानक या गोष्टी आठवण येत आहेत. माझा सवाल आहे, मला असं वाटतं सलीम जावेदच्या स्टोरीज बंद केल्या पाहिजे.
दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्या निमित्तानं
अनिल देशमुखांवरील हल्ल्या प्रकरणात मोठा ट्विस्ट. हल्ला केवळ राजकीय बनाव असल्याचा पोलिसांचा अहवाल कोर्टात सादर. विधानसभेच्या निवडणूक रणधुमाळीत नागपूरमधल्या नरखेडमधून काटोलला परतत असताना अनिल देशमुखांवर हल्ल्याची बातमी आली. देशमुखांच्या गाडीवर चौघांनी दगडफेक केली आणि त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. या घटनेमुळे राजकीय वातावरण तापलं. आता या घटनेला जवळपास वर्ष होत असताना ही घटनाच खोटी असल्याचं समोर आलं. पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात तसंच समोर आलं. त्यामुळे नागपूर ग्रामीण पोलिसांनी कोर्टात B final report पाठवल्याची माहिती एबीपीच्या हाती आली आहे. या अहवालामध्ये म्हटलंय, अनिल देशमुखांच्या फोर्ड एंडेवर कारची समोरची काच एन्फोर्स प्रकारची आहे. त्यामुळे समोरून दगड मारल्यावर काच तडकली असती तर फुटली नसती. दगडानं वारंवार प्रहार केल्यावरच काच फुटते. मात्र देशमुखांच्या कारच्या समोरची काच तडकली किंवा फुटली नव्हती. देशमुखांच्या डोक्यावरील जखम ही काच लागून झाल्यासारखी दिसत नाही. देशमुखांच्या कारमध्ये आढळलेला मोठा दगड मागच्या खिडकीतून आल्याचा दावा करण्यात आला. समोरच्या सीटवर बसलेल्या देशमुखांना मागच्या खिडकीतून आलेला दगड डोक्यावर पुढच्या बाजूला लागणं अशक्य आहे. अनिल देशमुखांनी यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. रिपोर्टमधले दावे फेटाळून लावले. या संपूर्ण प्रकाराला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न झाल्याची टीकाही त्यांनी केली. पण पत्रकारांच्या प्रश्नांना मात्र उत्तरं दिली नाहीत.
घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्ट प्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्या निमित्तानं बी समोरील रिपोर्ट त्या निमित्तानं सादर केलेला आहे.
या हल्ल्याच्या घटनेवर भाजपनं पहिल्यापासूनच संशय व्यक्त केला होता. आता रिपोर्टमुळे देशमुखांची खिल्ली उडवली.
एखादा विजय मिळवण्याकरता, निवडणूक जिंकण्याकरता स्वतःच्या हातात गोटा घेऊन स्वतःलाच मारणे आणि जनतेची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला गेला होता, हे आता पोलीस चौक चौकशीतून उघड झालं. खरे त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून काम करा, म्हणजे अशी पाळी स्वतःच्या हातानं स्वतःचं डोकं फोडण्याची पाळी हे त्या ठिकाणी येणार नाही असं मला वाटतं.
ही जी घटना, जी कथित जी घटना Anil deshmukh जे सांगतात आहे ती फेक आहे आणि कुठेतरी काटोलच्या जनतेला मूर्ख बनवण्याचं ते काम करतात आहे. आज ती फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर, ते बीस फायनल झाल्यानंतर ते जे मी जे बोललो होतो ते खरं होत आहे आणि अनिल देशमुखांचं कुठेतरी पितळ उघड्यावर पडलेलं आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.
दोन्हीमध्ये कुठेही पुरावे आढळलेले नाही आहे आणि ही तक्रार जी आहे ती खोटी आहे असं पोलिसांचा अहवाल आहे का?
तेच ह्या अनुषंगाने मी आपल्याला आधीच सांगितलं की जो जे फाइंडिंग्स पोलिसांना त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे त्यांनी ते न्यायालयामध्ये बी फायनलच्या रिपोर्टच्या अनुषंगाने सादर केलेले आहे. याच्यावरती योग्य तो निवाडा आणि योग्य ते निर्णय, योग्य तो आदेश हे न्यायालय करेल.
दुसरीकडे मविआ नेत्यांवर मात्र पोलिसांच्या सत्ताधाऱ्यांचा दबाव असल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केला.
पूरा खून यहाँ पूरा यहाँ तक खून से वो थे. उसके बाद वो अस्पताल अर्जेंटली उनके लेके गए, उनको आई सी यू में रखा था अंडर ऑब्जर्वेशन. वो तो झूठ नहीं हो सकता. ये बहुत दुख की बात है कि जिस आदमी ने, जिस पे इतना बड़ा हल्ला हुआ, सबने खून देखा है, डॉक्टरों ने देखा है, फिर भी सरकार ऐसे आरोप कर रही है, बहुत दुख की बात है.
हे बघा, कुठं ना कुठं तरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे Anil deshmukh साहेबांना माहिती, तिथं असणाऱ्या लोकांना माहिती आहे.
देशमुखांवरचा हल्ला म्हणजे सलीम जावेदची स्क्रिप्ट असल्याची टीका मुख्यमंत्री Devendra fadnavis आंनी केली होती. आता हल्ला खरा होता की निवडणुकीसाठी सलीम जावेदची स्क्रिप्ट तयार करण्यात आली होती याचा सोक्ष मोक्ष लागायला हवा. ब्युरो रिपोर्ट, Abp majha. आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.